मग सक्षमीकरणाचा अर्थ काय? आम्हाला एक्सपर्ट लोकांनी समजून सांगितलं पाहिजे. महिला सक्षमीकरण इथून जात असताना प्रत्येक महिलाला वाटलं पाहिजे की मी इथून काहीतरी वेगळं घेऊन चालले, है ना? कारण सक्षमीकरणाचा अर्थ आम्ही आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम असणं काळाची गरज आहे. या ठिकाणी आपल्या आदरणीय शिक्षण अधिकारी साहेबांनी सांगितलं की मुलांना आम्ही खिचडी देतो, कपडे देतो, welcome, स्वागत आहे या गोष्टीचं. परंतु सर, या देशातल्या गोरगरीब लोकांना उच्च दर्जाचं शिक्षण हवं आहे, जे अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये देतात. आता इंग्लिश स्कूलची मुलं सरकारी शाळा जातात, आमच्या इथे का नाही घडत? आमच्या इथं घडलं पाहिजे साहेब. आम्हाला खिचडी नको, तुमचे कपडे नको, आम्हाला उच्च दर्जाचं शिक्षण द्या, आम्हाला उच्च दर्जाची दवाखाने द्या. का? कारण आम्ही गेल्या कोरोनाच्या काळात बघितलं, लोक गॅस वाचून गेले नाही का, दवाखाने नव्हते, है ना? म्हणून दवाखाने जास्तीत जास्त उभा राहिले पाहिजे, गली बोळात चौका चौकात दवाखाने उभा राहिले पाहिजे. बरेचसे वक्त्यांनी सांगितलं या योजना त्या योजना, किती जणांच्या लक्षात राहिल्या या योजना? आमच्यापर्यंत या योजना पोहोचतच नाही, बरोबर आहे? रिअल फॅक्ट आहे. एक अर्थशास्त्र शिकवणारा प्राध्यापक होता शेख युनुस. बेंबीच्या देठापासून पाणी पिऊ पिऊ कॉलेजमध्ये मुलांना अर्थशास्त्र नावाचा विषय शिकवत होते आणि तो विषय विद्यार्थ्याच्या डोक्यावरून जात होता. त्या प्राध्यापक असलेल्या शेख युनुसच्या लक्षात आलं की समाजातल्या तळागाळातल्या गोरगरीब जनतेच्या महिलांचं अर्थशास्त्र खूप वेगळं आहे आणि आपण पुस्तकातलं शिकवायला अर्थशास्त्र खूप वेगळं आहे, है ना? आणि म्हणून त्या शेख युनुसनं त्या प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला आणि दहा महिला एकत्र केल्या, गोरगरीब महिला एकत्र केल्या, त्यांचे दहा दहा रुपये वीस वीस रुपये एकत्र तयार केले, सगळ्यांचे पैसे जमा झाले, शिलाई मशीन घेतल्या, त्यांनी पुढे रेडीमेड कपड्याचे कारखाने उभा केले आणि मग बचत गटाची नावाची जी चळवळ आहे त्या प्राध्यापक शेख युनुसनं सुरू केली, त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला. म्हणून प्रॅक्टिकली योजना आपल्या गोरगरिबापर्यंत पोहोचणं काळाची गरज आहे मित्रांनो. कथनी आणि करणीमध्ये फरक असता कामा नये, नाही का? का चुकतंय काही? बरोबर आहे ना? हे सक्षमीकरण किती महिलांच्या डोक्यात बसलाय सांगा मला. आम्हाला वाटलं इथल्या काहीतरी महिलांना काहीतरी धंद्याविषयी काहीतरी मार्गदर्शन मिळेल, नाही का? रोजगार पाहिजे आम्हाला, कारण कोरोनामध्ये अनेक जणांची वाट लागली, घर संसार उद्ध्वस्त झाली, नाही का? आम्ही बँकेत जातो कर्ज मागायला, मुळतः आमचं बँकेचं खातं जनधन खातं आहे, झिरो बजेटवर.
का चुकायलंय? बरोबर आहे की नाही? आमच्या बऱ्याचशा महिलांची खाते अकाउंट जनधन खाते आहे मोदीजी, नाही का? झिरो बजेटवर बँकेचा मॅनेजर आम्हाला म्हणतो सीएचा रिपोर्ट आणा, म्हणजे तुम्ही किती उलाढाल केली. अरे बाबा, आमचं खातं झिरो मधून सुरू झाले तर तुला उलाढाल कुठली दाखवावी आम्ही, है ना? कुठली? आणि सीए, तो सीए आम्हाला सात सात हजार रुपये मागतो सीए रिपोर्ट द्यायला. ते किती गणित आहे, ही विसंगती आहे. जमीन आणि आसमानचा फरक आहे या गोष्टीमध्ये, है ना? हे प्रॅक्टिकली है ना, आम्ही भाषण ठोकतो याच्यात आणि प्रॅक्टिकली जगण्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्याला आमचं खातंच झिरो मधलं जनधन मधलं आहे, त्याला सीएचा रिपोर्ट कुठून द्यावा आम्ही, है ना? तिथे गेल्यावर ते आम्हाला सिबिल रिपोर्ट मागतात. किती महिलांना माहिती आहे सिबिल रिपोर्ट काय भानगडे, कशासाठी मागतात ते सिबिल रिपोर्ट, याचाच पता नाही आम्हाला, नाही का? सिबिल रिपोर्ट कुठून द्यायचा यांना? ज्याचं खातं झिरोवर आहे ते यांना सिबिल रिपोर्ट कुठं द्यायचा? अशा मॅनेजरच्या मेंदूला मुंग्या येण्यासाठी काय करावं लागेल त्याचं सांगतो मी, बरोबर? अशाच एका महिला बहिणीने बँकेत अर्ज केला, मला कर्ज पाहिजे, नाही का? त्यांना बी आपल्यासारखाच अनुभव आला. एका माझ्या महिला भगिनीला असंच बेजार केलं, त्यांचा मुलगा आला माझ्याकडे, सर म्हणला मॅनेजरला लय बेजार केलं म्हणला, ते काय कर्ज द्यायच्या काही भानगडीत नाही. मी म्हणलं तू एक काम कर, मॅनेजर कशाला भेटतंय मला माहिती, म्हणजे कशाला भेटते, तू सरळ पेंडावर ठोक तिथे बँकेच्या समोर उपोषण लाव. ते म्हणला सर माझी आई कधीच घराच्या बाहेर आली नाही, चार माणसात बेइज्जत होईल आणि मग आपल्याला त्या उपोषणाचं लेडीजना कसं बसावं, मग उपाशी मग तुमच्या संघर्ष करायची तयारी नसेल तर मग घरात हातपाय तोडून उपाशी मरा, आणि तुम्हाला संघर्ष करायचा असेल, पैसा नसेल तर संघर्ष हे भांडवल ठेवून लढायला शिका. त्याला सांगितलं तू पेंडावर ठोक लाव तिथे, जोपर्यंत मला कर्ज देत नाही तोपर्यंत तुझ्या दारात उठत नाही. त्या पट्ट्याला डेअरिंग केली, आईला बसवलं. मग त्यांच्यासारखे अनेक कर्जदार आले, मॅनेजरच्या कॅबिनमध्ये घुसले. आमच्या फाईलचं काय झालं विचारायला लागले. मग मॅनेजरचं टेन्शन वाढलं, नाही का? दहा लोक आले, पंधरा लोक आले, मग आमच्यासारखे हौशी कार्यकर्ते आले, देत कसं नाही, दिलंच पाहिजे, सुरू झाल्या घोषणा, बरोबर? आणि मग मॅनेजरला वाटलं आता खेळ कुठेतरी बिघडायला आहे, पोलिसांना बोलून घेतलं, मध्यस्थी करायला लावली, त्यांचं दहा लाखाचं कर्ज मंजूर केलं. आपल्याला लढता आलं पाहिजे, है ना? लढण्याची उमेद आमच्यामध्ये पाहिजे, बरोबर आहे की नाही?